आयुष्यात प्रत्येकाला शांतता हवी असते, पण ती मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोच असं नाही. प्रत्येकाला वाटते की मीच का बदलू, माझ्यातच बदल का करू, समोरच्याला गरज असेल तर तो बदलेल, मी असाच आहे आणि मी असाच राहणार. पण काही जण स्वतःमध्ये नेहमी बदल करत असतात, कारण त्यांना वाद घालण्यापेक्षा शांतता महत्त्वाची वाटते, शांतता हवी हवीशी वाटते, मग ते स्वतःमध्ये बदल करतात. आजही काळाची हीच गरज आहे. दुसऱ्यांचा किंवा समोरच्याचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, मग ती व्यक्ती आपल्या कितीही जवळची असली तरीही. म्हणून तुम्हाला शांतता हवी असेल, नातेसंबंध टिकवायचे असतील तर कोणाशीही वाद घालत बसू नका. स्वतःमध्ये बदल करायला शिका. आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी हे फार गरजेचं आहे. आपण इतरांशी संवाद साधत असताना विविध विषयांवर चर्चा करतो आणि चर्चा करत असताना कधीकधी त्या चर्चेचं रूपांतर वादामध्ये होतं. आपण म्हणतो, मी जे म्हणत आहे तेच बरोबर आहे आणि समोरचा तो त्याच्या बोलण्यावर ठाम असतो. कोणीच माघार घ्यायला तयार नसतं. अशा वेळेस भांडण वाढते, नातेसंबंध दुरावतात. मग अशा वेळी नक्की काय केलं पाहिजे? सोपे आहे. अशा वेळेस स्वतःला बदलायचं, म्हणजेच काही काळ तो विषय बाजूला ठेवायचा आणि शांत राहायचं. पण अनेकांना वाटत असते की मी या विषयाचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय शांत बसणार नाही आणि बरेच जण नेमकी याच ठिकाणी चूक करतात. आयुष्यात सगळ्याच गोष्टींचा सोक्षमोक्ष लावता येत नाही. काही गोष्टी काळावर सोडून द्याव्या लागतात. काळ हेच योग्य उत्तर असते, पण लोकांच्या हे लक्षात येत नाही. घरात, नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये, आपल्या ऑफिसमध्ये बऱ्याच ठिकाणी आपले वादविवाद होत असतात. कधीकधी हे वादविवाद इतक्या टोकाला जातात की नाते कायमचे तुटण्यापर्यंत वेळ येते. आणि आजकाल नातं जोडण्यापेक्षा आणि ते टिकवण्यापेक्षा तोडणं सोपं झालं आहे आणि टिकवणं अवघड. आणि यातून समाजविघातक गोष्टी घडतात. खून, मारामाऱ्या, घरगुती हिंसाचार, घटस्फोट, बलात्कार, ॲसिड हल्ले, सामाजिक दंगे, या सगळ्या गोष्टींमागे एकच कारण असतं, ते म्हणजे कोणीच मागे हटण्यासाठी तयार नसतं, माघार घेण्यासाठी तयार नसतो. माघार घ्यायची म्हटलं तर अहंकार दुखावला जातो. समोरचा आहे तरी कोण माझ्यासमोर, मीच मोठ्या बापाचा. ही अरेरावी आणि ही वृत्ती या सगळ्या गोष्टींसाठी कारण आहे.
स्वतःचा खोटा अहंकार जपण्यासाठी माणूस जनावरापेक्षा खालच्या थराला जाऊन वागतो. खरं तर सध्याची सगळीच परिस्थिती पाहता माणसाची तुलना जनावरांसोबत करणे म्हणजे जनावरांचा देखील अपमान आहे. आपला खोटा अहंकार जपण्यासाठी माणूस आपली स्वतःची शांतता भंग करून घेतो आणि त्याचा दोष इतरांना देतो, समाजाला देतो आणि तो हे विसरतो की तो स्वतः समाजाचा एक घटक आहे. काही जणांना वाटते मी जे म्हणेल ते आणि तसंच व्हायला हवं, जी गोष्ट मला आवडते ती मला मिळायलाच हवी. अशी माणसे आत्मकेंद्रित, स्वकेंद्री असतात आणि ज्या वेळेस त्यांना कळतं की त्यांना आवडणारी गोष्ट, त्यांना हवी असणारी गोष्ट त्यांना मिळणार नाही, अशा वेळेस ते चिडचिड करतात. ती गोष्ट मिळवण्यासाठी वाटेल ते करायला तयार होतात आणि हीच मानसिकता खूप धोकादायक असते, जी मानसिक स्वास्थ्य हरवून टाकते. परिणामी प्रत्येक व्यक्तीच्या मानसिक स्वास्थ्याचा, त्याच्या वागण्याचा, बोलण्याचा परिणाम हा समाजावर होत असतो, कारण प्रत्येक व्यक्ती मिळूनच समाज तयार होत असतो. खरं तर माणसाचं आयुष्य खूप सोपं आहे, पण माणूस स्वतःच्या हाताने, स्वतःच्या वागण्याने ते गुंतागुंतीचं करून घेतो. आयुष्यात आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळेलच असं नाही आणि हेच आयुष्य असतं. हे जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हाच आपण शांततेत जगू शकतो आणि शांततेत जगण्यासाठी आवश्यक आहे स्वतःमध्ये बदल करण्याची, स्वतःचा दृष्टिकोन आणि स्वतःचे विचार बदलण्याची. काही व्यक्तींना वाद घातल्याशिवाय राहवत नाही, करमतच नाही. आपण वाद घातला, आपलंच म्हणणं खरं केलं तर समोरचा आपला ऐकेल आणि मग मी म्हणतोय तसंच होईल. पण असं होत नसतं. होतो तर फक्त वाद. म्हणून स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा, शांततेत आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. जो माणूस स्वतःमध्ये बदल करू शकतो तो माणूस काहीही करू शकतो. पण जो फक्त समाज बदलण्याच्या गोष्टी करतो आणि स्वतःला मात्र बदलत नाही, असा व्यक्ती काहीच करू शकत नाही. जोपर्यंत तो स्वतःच्या आयुष्यात बदल करत नाही तोपर्यंत त्याला समाजात कुठलाच बदल घडून येताना दिसणार नाही. म्हणून कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासून करावी. स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी खूप बलशाली मानसिकता आणि दृष्टिकोन असावा लागतो आणि हीच माणसे आयुष्यात पुढे जाऊन खूप मोठे यश मिळवतात. माणूस प्रत्येक वेळेस समोरच्याकडून अपेक्षा ठेवतो, समोरच्याने आपली स्तुती करायला हवी. मी तुझ्यासाठी इतकं करतो तर तू माझं म्हणणं ऐकायलाच हवं, तू माझ्या कुठल्याही गोष्टीला नाही म्हणू शकत नाही, तू नेहमीच माझ्या मदतीला यायला हवं, अशी मानसिकता बऱ्याच लोकांची असते. पण ते स्वतःमध्ये कुठलाही बदल करू इच्छित नसतात.
हे फक्त दिखाव्याचंच आयुष्य आहे, खरं आयुष्य नाही. खरं आयुष्य तर ते आहे जिथे अपेक्षा फक्त स्वतःकडून हवी, इतरांकडून नाही. कुठलाही हेतू न ठेवता निस्वार्थपणे नाती जपली जातात, जिथं निस्सीम प्रेम केलं जातं. आणि या सगळ्या फार मोठ्या गोष्टी नाहीत. सरावाने या गोष्टी सहज शक्य आहेत, पण त्यासाठी गरजेची आहे ती स्वतःला बदलण्याची मानसिकता. काळानुसार, परिस्थितीनुसार प्रत्येकाने स्वतःला बदललं पाहिजे. स्वतःचं अपडेटेड व्हर्जन बनवलं पाहिजे. यामुळे तुम्ही शांततामय आयुष्य जगू शकता. या सगळ्यांमध्ये तुम्ही इतरांना दुखावता कामा नये. पण आपण शेवटी माणसं आहोत, चुका या होणारच. आयुष्यात कोणी ना कोणी दुखावला जाणार. आपण सगळ्यांनाच खुश ठेवू शकत नाही. आणि कोणी आपल्याकडून दुखावला जात असेल तर अशा वेळेस स्वतःचा विचार बाजूला ठेवून समोरच्या व्यक्तीची माफी मागता यायला हवी. कारण आपल्या आजूबाजूच्या माणसांमुळे आपलं अस्तित्व असतं. आपल्या आजूबाजूची माणसे आपल्याला खूप काही शिकवत असतात. त्यामुळे सदैव त्यांचा ऋणी राहायला हवं. स्वतःला बदलण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागत नाहीत. काही गोष्टी, काही सवयी बदलाव्या लागतात. फक्त आपला दृष्टिकोन बदलला की सगळ्या गोष्टी सहज साध्य होतात. फक्त गरज आहे ती स्वतःला बदलवून घेण्यासाठीच्या मानसिक तयारीची. म्हणून आयुष्य शांततामय मार्गाने व्यतीत करायचं असेल तर स्वतःला बदलवण्याची तयारी ठेवा. स्वतःचं एक अपडेटेड व्हर्जन कायम तयार ठेवा. प्रत्येक वेळी स्वतःला अपडेट करत राहा. काळाच्या ओघात स्वतःला बदलत नाहीत ते मागे पडतात किंवा नष्ट होतात, हेच इतिहास सांगतो. म्हणून स्वतःला बदला आणि ते बदल चांगले आणि सकारात्मक असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.